तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अज्ञात वाहनाने धडक दिल्याने बत्तीस वर्षीय महिला जागीच ठार. रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने गुलजार रियाज जमादार, वय वर्ष बत्तीस, राहणार बीडी कॉलनी, यमगर्णी, तालुका निपाणी ही महिला जागीच ठार झाली. हा अपघात गुरुवारी रात्री झाला. घटनेची नोंद बसवेश्वर चौक पोलिसात झाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, गुलजार जमादार या बसमधून उतरून आपल्या बीडी कॉलनी येथील घराकडे एन एच फोर महामार्ग पार करून जात होत्या. दरम्यान याचवेळी दरम्यान याचवेळी महामार्गावर बेळगावहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. यात त्या जागीच ठार झाल्या. दरम्यान या घटनेची माहिती परिसरातील नागरिकांनी पोलिसांना दिली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पती, तीन मुली, भाऊ असा परिवार आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.